पीएम श्री जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा गणोरे, तालुका अकोले येथे मोठ्या उत्साहामध्ये स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या थाटात संपन्न झाली. शिवजयंतीकरिता व्यासपीठावर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ आमरे, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सोमनाथ आहेर, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष दत्तात्रय आहेर, कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय उपसरपंच के बी आमरे, प्राचार्य सुशांत आरोटे, माजी उपसरपंच राजेंद्र आमरे, हरिभक्तपरायण सुधीर नेहे, मुख्याध्यापक नेहरकर सर, उत्तम रामचंद्र दाते, लक्ष्मण आहेर, माजी ग्रामपंचायत सदस्य विवेक आमरे, बाळासाहेब आहेर, गणेश दातीर, निलेश आमरे, संकेत जाधव, विश्वस्त किरण आहेर, तज्ज्ञ संचालक प्रवीण मालुंजकर तसेच ज्येष्ठ पत्रकार जगन आहेर आदी मान्यवरांची तसेच पालक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. शिवप्रतिमेचे पूजन माजी उपसरपंच के बी आमरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ आमरे, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सोमनाथ आहेर, मुख्याध्यापक व उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. मनोगत व्यक्त करीत असताना प्राचार्य सुशांत आरोटे म्हणाले की, विद्यार्थ्यांचे आजचे वक्तृत्व ऐकून शिवाजी महाराजांच्या जीवनावर विद्यार्थी आपल्या वक्तृत्वातून प्रकाश टाकत असताना अक्षरशः अंगावर काटा येत होता. शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर घेतलेल्या मेहनतीचे चीज झाल्याचे स्पष्ट दिसत होते. शिक्षकांच्या या मेहनतीचे कौतुक करत असताना शिक्षकांकडून अजून अपेक्षा वाढल्याचे यावेळी प्राचार्य सुशांत आरोटे सर यांनी सांगितले. ज्युनियर KG पासून ते चौथीपर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्याचे हेवा वाटावे असे वक्तृत्व एका एक चढ झाले. या सर्व कार्यक्रमानंतर पीएम श्री जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या शिक्षक व विद्यार्थ्यांनी शिवनेरी गडावरून आणलेली माती ही शाळेच्या प्रांगणात मिसळवली आणि या मातीतून पण शिवरायांसारखेच विचारवंत घडावेत अशी अपेक्षा यावेळी शिक्षकांनी व्यक्त केली. शिवजयंतीनिमित्त शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ आमरे, प्राचार्य सुशांत आरोटे, सामाजिक कार्यकर्ते गणेश भागवत दातीर यांनी विद्यार्थ्यांना बिस्किट पुड्यांचे वाटप केले. तसेच विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी हरिभक्तपरायण सुधीर महाराज नेहे, उत्तम रामचंद्र दातीर यांनी बक्षिसे दिले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ आमरे यांच्या अध्यक्षीय मनोगताने कार्यक्रमाची सांगता झाली. या गोड कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राजेश आरोटे सर तर आभार संजय कुमार नवले सर यांनी मानले. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे.
ती माती आपण या ठिकाणी आणली. अशी पवित्र माती आपल्या गणोरेच्या भूमीत आपण मिसळावी, जेणेकरून ते पावित्र्य आपल्या भूमीत यावं, अशी एक छोटीशी इच्छा आपल्या सर्व शिक्षकांची, विद्यार्थ्यांची होती आणि म्हणून त्या मातीचं मिश्रण आपल्या गणोरेच्या भूमीत आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या, इकडे लक्ष द्या, बिस्किट भेटणार आहे तुम्हाला. सर्वांनी घ्या. ए रे, तू चालू ठेवतो. हा हो.
करा.
छत्रपती
शिवाजी महाराज की.